नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र तसेच इतर राज्याच्या हवामानाबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 17 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक 15 आणि 16 तारखेच्या दरम्यान एक साधारण मजबूत WT येऊन गेलेला आहे आणि या WTमुळेच येणाऱ्या पुढील 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात थंडीचे प्रमाण हे हळूहळू वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 17 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, तर वातावरण हे स्वच्छ सूर्यप्रकाशाचं असेल. त्याचप्रमाणे दिनांक 17 नोव्हेंबर रोजी अमरावती, नागपूर, संभाजीनगर, कोल्हापूर आणि सातारा या भागात तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस ते 17 अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहणार आहे. त्याचप्रमाणे 18 नोव्हेंबर रोजी अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे कोल्हापूर आणि सातारा या भागातील तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस ते 16 अंश डिग्री सेल्सिअस या दरम्यान राहणार आहे. त्याचप्रमाणे 19 तारखेला हेच तापमान 26 अंश डिग्री सेल्सिअस ते 16 अंश डिग्री सेल्सिअस या दरम्यान राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 17 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबरच्या दरम्यान महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील मंगळुरू, कोइंबतूर, बेंगलोर, हासन, तिरुवनंतपुरम आणि पॉंडिचेरी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.